खाडगाव येथील चांदपीर बाबा दर्गा यात्रा उरूस 27 फेब्रुवारीपासून सुरू. 727 वर्षापूर्वीची यात्रा उरूस परंपरा कायम. कुस्तीसाठी एकूण 5 लाख रुपयांची बक्षिसे. लातूर, दिनांक 25 फेब्रुवारी. तालुक्यातील खाडगाव येथील 727 वर्षापूर्वीची यात्रा उरूस परंपरा कायम राखत दिनांक 27 फेब्रुवारीपासून 2 मार्चपर्यंत यात्रा उरूस चालणार असून संदल, कवाली मुकाबला, महाप्रसाद व मल्लांची कुस्ती दंगलीचा जंगी सामना व मनोरंजनासाठी महिला नृत्यकला वगनाट्याची रेलचेल सुरू राहणार आहे. चांदपीर साहेब अवलिया हा दर्गा 727 वर्षापूर्वीचा असून याची नोंद दिनांक 18 मार्च 1297च्या मौजे खाडगाव येथील इनामपत्रात नोंद पत्रकानुसार वहिवाटदार मेहबूब साहेब यांच्या नावे नोंदी आढळून आल्या आहेत. या यात्रा उरुसासाठी मोठ्या संख्येवर भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी खाडगावचा सरपंच नेताजी शिवाजीराव देशमुख. आमच्या गावामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे खाडगावचे चांदपीर बाबा दर्गाचे उरूस निमित्त 4 दिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. 27/2/2025पासून सुरुवात होऊन 2/3/2025ला याची सांगता होणार आहे. सर्वप्रथम 27 तारखेला आमच्या गावची संदल मिरवणूक होत असते. संध्याकाळी 7 ते 10 या टायमिंगमध्ये कायद्याचं पालन करून हे आम्ही मिरवणूक काढून आमच्या गावची शोभा वाढवतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कवालीचा प्रोग्राम असतो, त्याच्या प्रसादाचा कार्यक्रम असतो.
महानंतर
त्याच्यानंतर कुस्त्या, शेवटच्या दिवशी कुस्त्याचा कार्यक्रम आयोजित करून सांगता करण्यात येत असते. त्याचा कार्यक्रम करत असताना आमच्या गावाचा एक संकल्प आहे की ते 101 कुस्त्या लावण्याचा आणि याचे बक्षिसाचे स्वरूप आहे 2 लाख रुपये नगदी कॅश स्वरूपात आणि मोठे बक्षीस 4 स्वरूपाचे आहेत.
कुस्ते
त्यातलं प्रथम पारितोषिक आहे चांदीचा गदा, 1 किलो चांदीचा गदा. नंतर दुसरं पारितोषिक आहे सोन्याची अंगठी, 500 ग्राम सोन्याची अंगठी आहे. आणि तिसरं बक्षीस जे आहे ते 250 ग्राम चांदीचे कडे व ढाल. नंतर चौथं पारितोषिक आहे ते 11 तोळे चांदीचे कडे व स्मृतिचिन्ह अशा स्वरूपाचे बक्षीस आयोजन करण्यात आलेलं आहे. आमचं असं आव्हान आहे की महाराष्ट्र पातळीवरचे किंवा देश पातळीवरच्या मल्लांना आमचं आव्हान आहे की त्यांनी कुस्त्याच्या दिवशी सर्वांनी येऊन त्या कुस्त्याचा लाभ, माझ्या गावातील जे बाहेरगावी राहणारे लोक आहेत, जे काही मुली वगैरे गेलेले आहेत, त्यांना तिथून आव्हान करण्यात येत आहे किंवा त्यांनी उरसानिमित्त गावाकडे यावं, यात्रेची शोभा वाढवावं.
तसंच घ्यावा.
तसंच आमच्या गावातले हिंदू मुस्लिम सर्व ऐक्य स्वरूपातून आम्ही हे उरूस सण हा साजरा करत असतो. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या जाती धर्माचा भेदभाव केला जात नाही, कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची दक्षता घेण्यासाठी आम्ही दक्षता कमिटी स्थापन केलेली आहे. तसंच उरूस कमिटी स्थापन केलेली आहे. या उरूस कमिटीमध्ये 13 लोकांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला मार्गदर्शक म्हणून आम्ही देवानंद जाधव यांचं नाव पुढं केलेलं आहे. त्यांच्यानंतर उरुसाचे अध्यक्ष म्हणून खमरुद्दीन मुजावर यांच्याकडे धुरा सोपवलेली आहे. त्याच्यानंतर आमचे सदस्य म्हणून तंटामुक्ती अध्यक्ष हनुमंतराव देशमुख, जिब्राईल पटेल सदस्य, उपसरपंच अभिनंदन जाधव, नंतर आमच्या कमिटीचे सदस्य विष्णुपंत साठे, बालाजी साळुंके, शुकूरभाई मुजावर, इसाक पटेल, बाबूभाई मुजावर, शशिकांत देशमुख, पांडुरंग पाटील, नेताजी कांबळे, गौस सय्यद, बापूसाहेब मगर अशी ही पूर्ण टीम या गावाचं म्हणजे यात्रेमध्ये सुरक्षित कशा राहील याची दक्षता घेण्यासाठी हे दक्षता समिती म्हणा किंवा कमिटी म्हणा हे आम्ही आयोजित नेमलेली आहे. नेतृत्वाखाली आमच्या गावची यात्रा ही सुख आणि समाधानाने आणि गुण्यागोविंदाने पार पाडावं एवढी आमची अपेक्षा आहे. आणि त्यांना आपल्या ग्रामस्थांनी आणि येणाऱ्या यात्रेकरूंनी सहकार्य करावं एवढी माझी विनंती आहे.
वर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या स्वरूपात उत्सव आम्ही साजरा करत आहोत चांदपीर बाबांचा. आमचे मोठमोठे बक्षीस देणारे देणगीदार आहेत ज्ञानेश्वर रामचंद्र कातळे, हरिभाऊ वैजनाथराव कोटलवार, योगेश पाटील आणि प्रदीप प्रभाकर जाधव असे चार आमचे बक्षीस देणगीदार आहेत. ते लोक कुस्त्याच्या फडामध्ये मोठ्या स्वरूपात हे बक्षीस प्रत्येक वर्षी ठेवतात आणि सालानुसाल चालत आलेली ही यात्रा यावर्षी आम्ही खूप मोठ्या प्रमाणात साजरी करत आहोत. या परिसरातल्या आजूबाजूच्या सर्व भक्तजनांनी यात्रेत येऊन दर्शन आपल्या बाबाचं घ्यावं, कवालीचा स्वाद घ्यावा, तमाशासुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवत आहोत. अनेक असे कार्यक्रम यात्रेत ठेवले जातात. सर्व या परिसरातल्या भाविक भक्तांना मी विनंती करतोय खाडगावकरांच्या वतीनं की आपण या यात्रेत येऊन यात्रेची शोभा वाढवावी.
पीर बाबा दरगाह उर्स मुबारक 2025. इस मजमे के अंदर आप सभी मेहमानों से गुजारिश है कि आप 27 तारीख के दिन संदल में हाजिरी दे। 28 तारीख के दिन जुमा के दिन शाम में शाहिद अजमेरी कव्वाल और शाहीन शबनम कव्वाल मुंबई वाले, इनके कव्वाली का मुकाबला का लुत्फ़ उठाए।
और होने वाले मजमे की शोभा बढ़ाए। आप सभी से गुजारिश है कि आप चांद पीर बाबा दरगाह उर्स के अंदर आकर रोशन फरमाए। ये कमेटी की तरफ से मैं आपसे इतला करता हूँ।
कारण खाडगावचं चांदपीर बाबा म्हणलं की इथं गुरुवारच्या दिवशी भरपूर काय कंदुऱ्या करतात लोक, पण जेणेकरून की त्यांना पावणारा देव म्हणून जागृत देवस्थान म्हणून खाडगावचं नाव लौकिक आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी एकत्र येऊन आज या खाडगावची शोभा वाढवावी आणि सर्वांना सोबत घेऊन आपण यात्रेमध्ये सहभाग नोंदवावा, हीच नम्रतेची विनंती आहे.
आपण खाडगाव यात्रेचे अध्यक्ष आहेत, काय सांगा?
मी यावर्षी चांदपीर बाबा दर्ग्याचा अध्यक्ष म्हणून मला जे केलं आहे त्याच्यासाठी अशी विनंती करतो की सर्व भावी भक्तांनी येऊन आमच्या यात्रेची शोभा वाढवावी आणि गुण्यागोविंदाने येऊन सहकार्य करावं, एवढी मी अशी विनंती करतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.